नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आजपर्यंत तुम्ही शेवग्याची आमटी खाल्ली असेल, शेवग्याची भाजीसुद्धा खाल्ली असेल, पण या पद्धतीने शेवग्याची भाजी तुम्ही कधीही केली नसेल. अप्रतिम चवीची शेवगा भाजी कशी बनवायची तर यासाठी recipe अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपल्याला शेवगा सुरीच्या साहाय्याने या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता इथे आपण याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व शेवगा चिरून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व शेवगा हे चिरून घेतलेले आहेत. आता हे चिरून घेतल्यानंतर आपण हे पाण्यामध्ये टाकून ठेवणार आहोत. एक पाच मिनिटांसाठी आपल्याला हे पाण्यामध्ये टाकून ठेवायचे आहेत. आता तोपर्यंत इथे आपण गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. या पॅनमध्ये आपल्याला एक उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर एक उभा चिरून घेतलेला टोमॅटो यामध्ये आपण घातलेला आहे. आता आपल्याला हे पाच ते सहा मिनिटांसाठी छान असे भाजून घ्यायचं आहे. आता यानंतर इथे आपण लसणाच्या एक तीन ते चार पाकळ्या यामध्ये घातलेल्या आहेत. आता यानंतर यावरती आपण एक ते दोन चमचा तेल या पद्धतीने घालून घेतलेला आहे. आता आपण पुन्हा एकदा हे छान असे परतून घेणार आहोत. आता इथे पाहू शकता तुम्ही याचा कलर हा चेंज झालेला आहे. आता आपण हे भाजून घेतलेले कांदा, टोमॅटो आणि लसूण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढल्यानंतर आपल्याला हे थोडेसे थंड करून घ्यायचं आहे. गरम असताना आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे नाही. आता हे पाच मिनिटांनंतर थंड झाल्यानंतर यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि एक पाच ते सहा चमचे शेंगदाण्याचा कूट आपण यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर एक अर्धी वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता आपण हे मिक्सरला चांगले बारीक करून घेणार आहोत. तुम्ही ते भाजलेले शेंगदाणे सुद्धा यामध्ये घातले तरी सुद्धा चालेल.
आता आपण हे बारीक करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने वाटण इथे तयार झालेलं आहे. आता आपण हे वाटण एका साईडला ठेवून देऊयात. आता इथे आपण शेवगा पाण्यामध्ये उकडून घेणार नाही किंवा कुकरला लावणार नाही. चिरून घेतलेले शेवगा इथे आपल्याला एका चाळणीमध्ये ठेवायचा आहे आणि चाळणीच्या खाली एका कढईमध्ये मी पाणी ठेवून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला थोडेसे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक दहा मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. या पद्धतीने शेवगा उकडल्यामुळे चवीला अतिशय अप्रतिम लागतात आणि भाजीसुद्धा चवीला छान लागते. आता एक दहा मिनिटांनंतर इथे हा शेवगा छान असा शिजलेला आहे. आपण हा शिजलेला शेवगा एका साईडला ठेवून देऊयात. आता याच पॅनमध्ये आपल्याला एक दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचा आहे. मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक दोन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तुम्हाला जर खूप तिखट आवडत असेल तर तुम्ही आणखीन थोडेसे तिखट यामध्ये घालू शकता. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे वाटण बारीक करून घेतलेलं आहे त्याच भांड्यामध्ये मी थोडेसे पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक दहा मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. दहा मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता मस्त असं या मसाल्याला छान असे तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण आपण ज्या शेवगा वाफवून घेतलेल्या आहेत त्या शेवगा आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आता शेवगा घातल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण एक अर्धी वाटी पाणी घालून घेणार आहोत. पाणी घातल्यानंतर आपल्याला हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि सगळ्यात शेवटी यावरती आपण एक अर्धा चमचा साजूक तूप यामध्ये घालणार आहोत. तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण झाकण ठेवून फक्त एक पाच मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे.
आता इथे पाच मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही मस्त अशी शेवग्याची भाजी इथे तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने नक्कीच ही भाजी करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा आणि चॅनेलवरती जर नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा.